जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक सुंदर आणि स्पेशियस रिसेल कॅटेगरीचा two B H K flat आम्ही घेऊन आलो आहोत. लोकेशन अर्थातच karanjade panvel navi mumbai या ठिकाणी असणार आहे. सात मजली इमारतीमध्ये मित्रांनो पहिल्या मजल्यावर हा two B H K flat आपल्याला ओपन टेरेस आणि ओपन बाल्कनी सहित मिळणार आहे. खूपच वाजवी दरामध्ये मित्रांनो हा फ्लॅट आपल्याला येणार आहे. सिडको मान्यता प्राप्त आहे, ट्रायपार्टी अग्रीमेंट आहे, प्राईम लोकेशन आहे, रोड फेसिंग हा फ्लॅट आपल्याला येणार आहे. त्याचबरोबर बाल्कनीमधून हिल साईडचा व्ह्यू देखील आपल्याला मिळणार आहे. याची पुरेपूर माहिती मी पुढे व्हॉइस ओव्हरमध्ये कव्हर केलेली आहेच. तरी देखील जर आपल्याला काही रिक्वायरमेंट, अजून काही माहिती लागली किंवा साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आपण आम्हाला संपर्क साधू शकता. संपर्कासाठी मित्रांनो आपण आम्हाला कॉल करू शकता, एस एम एस करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही, पुढे जाऊन एकदा हा व्हिडिओ बघून घ्या. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघून घ्या मित्रांनो. परिपूर्ण माहिती पुढे व्हॉइस ओव्हरमध्ये कव्हर केलेली आहे. धन्यवाद. मित्रांनो, इमारत सात मजली असून पहिल्या मजल्यावर आपल्याला हा सुंदर आणि भव्य दिव्य असा हा टू बी एच केचा रिसेल फ्लॅट, ज्याचा हॉल आपल्याला पंधरा बाय बारा स्क्वेअर फीटाचा, त्याला लागूनच दहा बाय दोन स्क्वेअर फीटांचा छज्जा, असा एकूण दोनशे स्क्वेअर फुटाचा फक्त एल शेपमध्ये हॉल मिळणार आहे. फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. रोड फेसिंग व्ह्यू आहे, त्यातल्या त्यात पूर्णपणे मार्केटचा व्ह्यू आपल्याला मिळणार आहे. या फ्लॅटमधून सात मजली इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर two B H K flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी. पुढे वळूया मित्रांनो किचनकडे. किचन आपल्याला आठ बाय आठचा येणार आहे. त्याला लागूनच साडेसहा बाय दोन फुटांचा छज्जा देखील मिळणार आहे. किचनमध्ये टोटल आपल्याला सत्याहत्तर स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया मिळणार आहे. सुंदर आणि स्पेशियस सिंगल प्लॅटफॉर्म. किचनला देखील फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. पुढे वळूया मित्रांनो आपल्या पहिल्या बेडरूमकडे. पहिल्या बेडरूमचा जो एरिया आहे दहा बाय दहाचा आपल्याला एरिया येणार आहे. त्याला लागूनच आपल्याला ओपन टेरेस मित्रांनो येणार आहे, ज्याच्यामधून आपल्याला हिल साईडचा व्ह्यू लाईफ टाईम अनुभवायला मिळणार आहे. आणि या ओपन टेरेसचा मित्रांनो बारा बाय साडेआठचा एरिया आपल्याला मिळणार आहे. टोटल दोनशे दोन स्क-, चौरस फुटांचा फक्त कार्पेट एरिया या पहिल्या बेडरूममध्ये आपल्याला मिळणार आहे. karanjade panvel navi mumbai या लोकेशनमध्ये ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आहे, सिडको मान्यता प्राप्त आहे, चोवीस तास पाणी, प्राईम लोकेशन आहे करंजाडेचे. two B H K resale कॅटेगरीमध्ये.
कॉमन टॉयलेट आणि बाथरूममध्ये मित्रांनो आपल्याला सात बाय पाचचा एरिया मिळणार आहे. त्याला लागूनच चार बाय चारचा ड्राय एरिया, असा एकूण जवळजवळ पन्नास चौरस फुटांचा फक्त कॉमन टॉयलेट बाथरूम आपल्याला पाहायला मिळतोय. पुढे वळणार आहोत मित्रांनो आपल्या मास्टर बेडरूमकडे. दहा बाय आठचा मास्टर बेडरूम असणार आहे. अटॅच टॉयलेट बाथरूम आपल्याला सात बाय चारचा मिळणार आहे आणि या आपल्या मास्टर बेडरूमला लागूनच फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू आपल्याला बाल्कनीमधून मिळणार आहे, जी असणार आहे बारा बाय चार. त्यातल्या त्या टोटल एरिया जो आपला होतो एकशे छप्पन चौरस फुटांचा कार्पेट एरिया मास्टर बेडरूमचा. सुंदर आणि स्पेशियस ओपन बाल्कनी फ्रंट साईडच्या ओपन व्ह्यूमध्ये मिळणार आहे. सात मजली इमारतीमध्ये रिसेल कॅटेगरीचा हा टू बी एच के खूपच सुंदर आणि स्पेशियस रिसेल कॅटेगरीचा मित्रांनो karanjade panvel navi mumbai या ठिकाणी पंच्याहत्तर लाखांच्या किमतीमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत. जर आपण इंटरेस्टेड असाल हा फ्लॅट घेण्यासाठी तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला कुठल्याही वेळी कॉल, एस एम एस किंवा व्हॉट्सअप करून आपला इंटरेस्ट दाखवू शकता आणि आपला हा फ्लॅट विकत घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.